माय म्हणे मी वरमाई ग, माय म्हणे मी वरमाई. या लग्नाची हौस लईन धरलं ल्याकाच लग्न. चुलती म्हणे ती मी काकू ग, चुलती म्हणे ती मी काकू. कितीक बाऱ्या नंदाच्या पायावर वाकून धरलंय भाष्याचं लग्न. बलून घ्या ना नवर देवाची मावशी, येईन म्हणे लग्नाच्या दिवशी न म्हणे माल्याकाचं लग्न. येईन म्हणे लग्नाच्या दिवशी न म्हणे माल्याकाचं लग्न. आजा म्हणे तो मी आजा ग, आजा म्हणे तो मी आजा. साऱ्या लग्नात तर बाबा माझं न म्हणे माताचं लग्न. साऱ्या लग्नात तर बाबा माझं न म्हणे नाताचं लग्न. झाली हळदीची तयारी ग, झाली हळदीची तयारी. मांडव सजीला नादारी ग, मांडव सजीला नादारी. पण भावकी आली का सारीन धरलंय ल्याकाचं लग्न. पण भावकी आली का सारीन धरलंय ल्याकाचं लग्न. आत्या म्हणे मी मानाची ग, आत्या म्हणे मी मानाची. नाही इथं काही कामाची न म्हणे माय भाषाचं लग्न. नाही इथं काही कामाची न म्हणे माय भाषाचं लग्न. आली लग्नाला बाई शोभा ग, आली लग्नाला बाई शोभा. मामा पाठी माग उभा न म्हणे माय भाषाचं लग्न. मामा पाठी माग उभा न म्हणे माय भाषाचं लग्न. मान माग तीन वर देवाची बाई माये, मान माग तीन वर देवाची बाई माये. मांडवात गर्भ आलाय लयन म्हणे माय लेकाचं लग्न. मांडवात गर्भ आला लयन म्हणे माय लेकाचं लग्न. पाथ्यावर माईची आई ग, पाथ्यावर माईची आई. म्हणे मी संदक राखीन बाईन म्हण माय नाताचं लग्न. म्हण मी संदक राखीन बाईन म्हण माय नाताचं लग्न. झाली लग्नाची तयारी ग, झाली लग्नाची तयारी. आत्या बसली टेजवरीन म्हण माय भाषाचं लग्न. आत्या बसली टेजवरीन म्हण माय भाषाचं लग्न. आत्या बाईची मरमर ग, आत्या बाईची मरमर. फोटो काढीन टेजवरन म्हण माय भाषाचं लग्न. म्हण माय भाषाचं लग्न.
झाली लग्नाची तयारी ग, झाली लग्नाची तयारी. देव बाप्पाना लवकरीन धरलं लेकाचं लग्न. देव बाप्पाना लवकरीन धरलं लेकाचं लग्न.